सध्या बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू आहे, त्यामुळे कपाशीची रोपे सुकून रोपांची मर झालेली दिसून येत आहे. त्यामुळे कपाशी उत्पादनात मोठी घट येऊ शकते. मग कपाशीची अचानक मर होण्याची कारणे काय आहेत आणि अशावेळी कोणते उपाय करायचे याविषयी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्राने दिलेली माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. बऱ्याच ठिकाणी झालेल्या पावसानंतर कपाशीच्या शेतामधील झाडे अचानक जागेवर सुकू लागले आहेत. यालाच आकस्मिक मर असं म्हणतात. कपाशीच्या आकस्मिक मरमध्ये जास्त काळ पाण्याचा ताण पडल्यानंतर जमिनीचे तापमान वाढलेलं असतं. अशावेळी पिकाला पाणी दिल्यास किंवा पाऊस पडल्यास झाडाला धक्का बसून अचानक झाड सुकतं आणि कालांतराने झाडाची पाने गळतात. पाणी दिल्यानंतर किंवा पाऊस पडल्यानंतर 36 ते 48 तासात आकस्मिक मरची लक्षणे दिसू लागतात. सुकल्यानंतर पानगळ होऊ कालांतराने झाडे मरतात, त्यामुळे उत्पादनात मोठी घट होऊ शकते. कापसातील मर रोखण्यासाठी पिकातील जास्तीच्या पाण्याचा लवकरात लवकर निचरा करा. वापसा येताच कोळपणी किंवा खुरपणी करून घ्यावी. त्यानंतर लवकरात लवकर 200 ग्रॅम युरिया, 100 ग्रॅम पांढरा पोटॅश म्हणजे 0-0-50 हे खत अधिक 25 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड 10 लिटर पाण्यात मिसळून द्रावण तयार करावं. या द्रावणाची प्रत्येक झाडाला 100 मिली याप्रमाणे आळवणी करावी किंवा 1 किलो 13-0-45 हे खत अधिक 2 ग्रॅम कोबाल्ट क्लोराईड अधिक 250 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड 200 लिटर पाण्यात मिसळून द्रावण तयार करावं. या द्रावणाची प्रत्येक झाडाला 100 मिली याप्रमाणे आळवणी करावी. या द्रावणाची आळवणी केल्यानंतर सुकू लागलेल्या झाडाजवळची माती पायाने लवकरात लवकर दाबावी. हे सगळे उपाय आपल्याला शेतामध्ये झाडे सुकू लागलेली दिसताच म्हणजेच लवकरात लवकर म्हणजे 24 ते 48 तासाच्या आत करावीत, जेणेकरून पुढे होणारं नुकसान टाळता येईल. हे सगळे उपाय आपल्याला शेतामध्ये झाडे सुकू लागलेली दिसताच म्हणजेच लवकरात लवकर 24 ते 48 तासात आत करावेत, जेणेकरून पुढचं होणारं नुकसान टाळता येईल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.